कारण ती महा नव्हतीच, ती सूक्ष्म रॅली झाली.
रॅली खूप लांब होती, कारण लांबचा चष्माच फडणवीस साहेब घालत नाहीत.
पहिली गोष्ट तर अशी आहे की आता याला महारॅली म्हणताच येत नाही, कारण ती महा नव्हतीच, ती सूक्ष्म रॅली झाली. त्याच्यामध्ये उपस्थिती अत्यंत कमी होती. आलेले लोकही राहुल गांधींच्या भाषणाआधी निघून जात होते. त्यांचं भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत कोणी नव्हते. खरं म्हणजे त्यांनी याची थीम ठेवली होती, है तयार हम. आता हे कशाकरता तयार आहेत हे काही आमच्या लक्षात आलेलं नाही. पण हे जे है तयार हम हे म्हणतायत, लोक म्हणतात हम तयार नहीं है और हम तुमको सुनना नहीं चाहते.
सूक्ष्म रॅली असं त्यांनी अ, कालच्या सभेला संबोधित.
नाही, असं आहे की जो जसा चष्मा घालतात तसं त्यांना दिसतं. त्यांनी त्यांच्या पार्टीचा चष्मा तो आहे, त्यांना ते दिसलं. आता लोकांना काय दिसलं, लोक लोकांना जनतेला काय दिसतं हे आम्ही त्यावर बोलू. राजकीय पक्ष स्वतःच्या पक्षासाठी त्या भूमिका मांडत असतात, ते बोलत असतात.
सर, तुम्ही म्हणताय की इंडिया आघाडी जो निर्णय होईल तो आम्हाला जागा वाटप.
आणि फड फडणवीस साहेबांचा चष्मा रिडिंगचा चष्मा आहे, जवळचा चष्मा आहे, लांबचा चष्मा नाही आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांना त्यांच्या चष्म्यातून जवळचं दिसलं असावं. रॅली खूप लांब होती, कारण लांबचा चष्माच फडणवीस साहेब घालत नाहीत, अशी माझी माहिती आहे.